मित्रांनो, हे पैलवान दिसते ते माझी आणि त्यांची मैदानात गाठ पडली. वासरांची त्यांच्या मुलाखत घेते बोलले. पहिल्याच मैदानात आत गटपास झालेला आहे, कारण पहिल्या मैदानात गटपास म्हणले की वासरू पाहणारच आहे. पहिलवान, नाव काय तुमचं?
मैदान मगर.
काय करता?
घरी आहे, शेती करतो.
आता किती वय तुमचं?
18.
कॉलेज वगैरे झालंय का?
नाही, शाळा सोडली.
शेतीच करताय?
हो.
तर ह्यो नाद कधी लागला ह्या बैलगाडी क्षेत्राचा?
पहिल्यापासूनच आहे.
किती झाली बैल?
आता दोनच आहे ती घरी.
मग कसं काय आता ह्या नादाकडं वळायचं म्हटल्यावर पैसा भरपूर लागतोय.
हो. तुमचं बरोबरच आहे, पैसे लागतात जास्त. पैसे घालवायला महत्वाचं पैर करी चांगलं पाहिजे, तेव्हा वासरू चांगलं पळेल.
मग कसं करताय आता पैरे वगैरे?
चांगलंच करतोय. पहिलंच मैदान आहे, आणखीन पहिल्याच मैदानात गटपास वांजुळकरांचा बाजी.
आता तुमच्या वासराचं नाव काय?
मॅटर.
मित्रांनो, मॅटर. आता हे मॅटर नाव पहिल्यांदाच ऐकलंय मी. हे का नाव ठेवलं?
आम्हाला नवीन नाव आठवलं म्हणून ठेवलं.
म्हणजे काहीतरी वेगळं पाहिजे.
हा.
आता तुम्ही त्यांचं कोण?
भाऊ.
कसं करताय बैलगाडी क्षेत्र आता?
बैलगाडी क्षेत्र करतोय आता. भारीच करतोय. पहिलंच मैदान आहे, गावचा बैल आहे बाजी. आता आमचा पहिल्याच मैदानात गटपास झालाय. ते पलीकडचा सोन्या पळतो वांजुईकरांचा. त्याचा इथे दोन दोन दुसऱ्या मैदानात हे झालाय, फायनलला बसलाय. एकदा आदत वयात बुरकोडीत बसलाय आणि आता मध्ये निमसोडचं मैदान झालंय, त्याच्यात फायनलला 7 नंबर गेलाय.
पहिलवान, काय बोलायचं होतं मुलाखतीत? तुम्ही म्हणला मुलाखत माझी घ्या, काय सांगायचं होतं?
आनंद महत्वाचा. आनंद म्हणजे वासरावर प्रेमच आहे, त्यामुळे वासरू गटपास करणारच. चांगलं बैल घातला तर आपण बैल पळणार, चांगला बैल घातला तर वासरू चांगलं पळणार, असा विषय होणार. गाडी सेमी काढणार, फायनलला राहणार. बरोबरच आहे की पण पहिरेकरांनी साथ वासर बैलांनी साथ दिला तर वासरू पळू शकतो.
तर मग मालक पण आहे ती, मालकांना हे विचारूया. ते छोटे मालक, हे मोठे मालक. आता वासराचा पारा चांगला आहे. वासरू त्यांनी सांगितलं गावातूनच घेतलेलं. काय बघितलेलं हो बाबा?
म्हणजे घेताना हे शरीर बघून घेतले आणि याचा भाव आधी पहिला आहे, हे भाव ते भाव चांगला पळाल्यामुळे त्याच मालकापासून त्याचा धाकटा भाव घेतलाय.
घेताना
त्यानं बी 2-3 गुलाब केले ते थोरल्या भावानं, म्हणून त्याचा धाकटा भाव घेतला. ते आज पहिल्यांदाच मैदानात आणला, गट पास केला.
आता आज किती खर्च आला?
आज खर्च काय, टेम्पो आहे घरचाच, फक्त नोंदले दोन दोन पावत्या काढल्या, बाकी नाही काय.
हा हा.
एक पावती दिली, 3 पावत्या काढल्या, एक दिली आणि दोन्ही दोन पळवली.
आता आज कडेनं लागलेली का मधनं?
5 नंबर चाकूरला होती मधनं, आणि ती 4 नंबरला होती त्याच्या भावाची, ती 2 नंबरला होतात 4 नंबरमध्ये.
आज कुणी ना कुणी सेमीकडे वाटचाल केली.
हो, केली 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 केली.
आता किती वर्ष झाला हा नाद करताय?
जवळजवळ ते चौथं वर्ष चाललंय. हो, 4 वर्ष झाली.
4 वर्षात आता काय बदल जाणवला?
आता पाठीमागं 4 वर्षात मी दुसऱ्याच्या गाड्या बघायला जात होतो.
हा
ते म्हटलं दुसऱ्याच्या कुठेवर बघायचं, म्हणून आपलं स्वतः नाद करायचा, लय तर थोडे दिवस, म्हणून हे नाद केलाय.
हा.
तो पहिला एक घेतला, त्याचा भाव चोरला, त्याला तो चांगला पळाल्यामुळे त्याचा धाकटा भाव त्या मालक तो म्हटला की तुम्हालाच देता ते, तुम्ही चांगली सांभाळताय, नाद आहे चांगला, आणि ते आम्हालाच दिलाय. असं झालंय.
मग आता ह्या नादात तुम्ही पडलाय, शेतकरीच आहे तुम्ही, हा शेतकऱ्यांचाच नाद आहे, पण आता परवडतोय का नाद?
हो हो, शेतकरी परवडते की, परवडते. बैल चांगली पळाली, चांगली मिळाली तर परवडते. जर गाळ बैल मिळाली तर मग नाही काय, कसा परवडेल तो, असं आहे ना.
कसा ओळखायचो वासरू की ह्या वासरात पुढं भविष्य आहे?
त्याच्या पाऱ्यावर कळतं ना आपल्याला, तर त्याच्या पाऱ्यावर कळतं, पळण्यावर कळतं त्याचं काय ते, त्यामुळे लगेच ओळखतं आपणाला. हो
आता आज ही सगळी घरची टीम घेऊन आला.
हो, घरचीच टीम आहे सगळी, टेम्पो घरचा, बैल घरची, सगळं भावाची पोरं, ह्यो भाऊ धाकटा, घरचीच टीम आहे.
हा हा हा. ही तुमची टीम बघितली ना, मला जुना काळ आम्ही लहान असायचो ना, शर्यती बघायला जायचो, ती दिवस आठवलं, सगळी घरची टीम असायची.
हा, आपण तसंच आहे आमचं बी, घरची टीम आहे. आमच्या गावाला येते ती कुठे धरू लागायला कावा का असते ती कावा नसते, पण आम्ही घरगुती ती सगळं पूर्ण करतो.
हा.
असं आहे. हे टेम्पो नव्हता, ते वाहन बी आता घेतलं या, दुसऱ्याला भाडं जाण्यापेक्षा आपलं तेवढं ते 4 रुपये बसते आलं, ती बसते आता.
म्हणजे मनापासून तुम्ही नाद करता,
हो, मनापासून करतो.
कारण आता तुम्ही भाड्यानं भाडं देण्यापेक्षा भाड्याच्या टेम्पोपेक्षा स्वतःचा टेम्पो घेतला.
हो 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 हो, त्यामुळे परवडतंय आता. याच्या पाठीमागे टेम्पो नव्हता, टेम्पोला देत पैसे लागायचं, ते काय वेळ याचा नाही, त्यामुळं वाज गैरसोय व्हायची, त्यामुळं आम्हीच आपलं केलं हे नियोजन.
आता वासरू पळतंय का चांगलं?
पळतंय पळतंय, एक नंबर पळतंय.
काय धाटे आहे पळायची?
हा,
पळायची कशी धाटे?
पळायचे ते उड्याच घेतो तर. हा, आणि झेंडा पडताना अजिबात दिला बसत नाही, झेंड्याकडे नजर असते आणि व्यवस्थित सुटतो. तर शेजाचा बरं व्यवस्थित सुटला आणि साथ दिली तर गाडीच बसती. हो,
आता काय होतंय माहिती आहे का, ज्यावेळेस आपण वासरू तयार करतो त्यावेळेस पुढं आपल्याला त्याचं भविष्य घडवायचं असतं.
हो.
कुठं वासरू बाहेर जाऊ नये, एका दूर त्याच्यावर भले दोन उड्या कमी पडावं, सरळ रेषेत वासरू आले पाहिजे फाटी धरून.
हो. सरळ रेषेत.
कसं केलं पाहिजे?
सरळ रेषेत त्याला आम्ही बैलच चांगला घालतो. त्याला वळून जर बाहेर त्याचं जाऊ नये त्या मापाचा बैल घालतो आम्ही. म्हणजे आता हे पहिल्यांदाच केलं या, हे पाठीमागे ह्यो घातला होता, 2 नंबरला उतारली होती वाकडवाडीच्या अड्ड्यावर, तेवढं आम्ही बाहेर काढला नाही, आज काढला, ते आज गटपास केला त्यानं.
आता पायऱ्याचं कोण नियोजन करत?
पायऱ्याचं मुलगा करतो, कधी मी करतो. हो, पोरगा धाकटा करतो, एक मुंबईला आहे तो बी करतो कधी कधी, दोन मुलगा इथं ती करते ती मुंबईवाली, काय इथला पोरगा काय असं आहे.
हां. होत्यात का तरी पैर?
होत्यात की पैरं होत्यात की, ह्याला होत्यात, ह्याला बी होत्यात, पैरं होत्यात, पैऱ्याची काय अडचण नाही.
आता ह्या नादात काय आहे? जुन्या नादात आणि ह्या नादात काय फरक जाणवतोय?
जुन्याचं वेगळं होतं, आता वाज बैलाच गत्या येत्या. पहिलं जुन्या दुसऱ्याच्या बघायला जायचो गाड्या मी मागच्या 20-22 वर्षापूर्वी, तेव्हा आम्ही पदरचे पैसे त्या काळात हजार हजार रुपये खर्च करून दुसऱ्याच्या बघायला जात होतो. आपण म्हटलं आता दुसऱ्याच्या बघण्यापेक्षा आपण हे एक वेळ नाद करूया, म्हणून हे मी डोक्यात घेतलं आणि ते मग पोरांनी सांगून हे केलं. तर आतापर्यंत आपला यश आलं या. एक दोन दोन तीन नंबर आणले तर त्याच्या थोरल्या भावानं हे आज गटपास केलाय, हा व्यवस्थित सगळं.
या वासरात काय भविष्य बघताय?
हे जे लांब बरोबर आहे, मग ह्याच्यापेक्षा हे मोठा बैल होणार आहे, पावर आहे, चांगला आहे म्हणजे तयारीचा.
आता कुठल्या खांदी शिकवला?
आता दोन्ही बी खांदी चालतो या सध्या, दोन्ही बी खांदी आम्ही शिकवायला चाललंय त्याला, एक खांदी नाही, असं दोन्ही बी खांदी त्याला झुकतो.
आता मित्रांनो मुलाखती घेतोय, दोन्ही खांदे आता सगळी लोक शिकवायला लागली.
हो, दोन्ही खांदे ते दोन्ही खांद्याचे असल्यामध्ये काय अडचणीचा प्रश्न पडत नाही, त्यामुळे आम्ही दोन्ही खांदी त्याला शिक्षण देतो या.
दोन्ही खांदे जर शिक्षण असलं, पळत असलं तर पुढं भविष्यात अडचण नाहीत पायऱ्या.
हो, बरी कमी पळू, एक उडी कमी येऊ जास्त येऊ, पण दोन्ही खांदी त्याला शिक्षण देणार आहे. हो, बाहेरनं सुद्धा पळायला पाहिजे, कळणं मधनंही पळायला पाहिजे, दोन्ही खांदी चालला पाहिजे, एवढंच आमचं आपल्या डोक्यात आहे त्याला तयार करायचा.
ह्या बैलगाडी क्षेत्रात खर्च भरपूर आहे, कसा खर्च करता? आता शेती करताय तुम्ही?
शेती करतो, काय मुंबईवाली देते ती, आम्ही काही घालतो पदरचं, त्यामुळे ते भागून जातं या. काही वेळेला मुंबईवाली देते, काही वेळा आम्ही इथला खर्च करतो स्वतःचा, त्यामुळे ते जमतंय, बाकी नाही काय अडचण येत.
म्हणजे जर विचार करून जर सगळ्या गोष्टी केल्या तर बैलगाडी क्षेत्र परवडू शकतंय.
परवडतंय, परवडतंय. आपला बैल जर पावरचा असला तर 101% परवडतंय. बैलाची आपली तशी पावर पाहिजे, पावर नसली मग काय त्याला मग अर्थ आहे तेव्हा. त्यामुळे परवडते, मला तरी स्वतःला परवडतंय. आमचा बैल घेतल्यापासून बाकीच्या गावात 2-4 खोंड आले त्या, पण अजून कोणाला काही गटपास झाला नाही, काही एक दोघाचा झाला आहे, पण आपल्यानं गटपास केलाय.
आता मोबाईल वापरता का तुम्ही?
वापरतो की, मोबाईल आहे की, मोबाईल आहे, वापरतो की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
8317206620. यादवराव मगर, वांजोळी.
आता नंबर बघितला ना, स्क्रीनवर आपण नंबर टाकू. तुम्हाला फोन येतील पायऱ्यासाठी, देणार का?
बरं बरं, देणार की. आपला बैल बघणार, त्याचं ती ही बघणार, कुठल्या अड्ड्यात पळालाय, कुठं काय, देणार की बाबा. आणि आमचं बी जावणार त्यांना, त्यांचं बघणार नाही, आमचं बी जावणार. मग पैरा करणार.
पुन्हा एकदा नंबर सांगा.
8317206620, यादवराव मगर, वांजोळी.